नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत ते पालखी महामार्गावरती. दिवे घाटापासून वरती आल्यानंतर जो ब्रिजचं काम चालू आहे, त्या ब्रिजच्या कामाच्या खाली रस्ता जो आहे तो अत्यंत खड्डामय झालेला आहे. काल पडलेल्या मुसळधार पावसामुळं जे तुम्ही पाहू शकताय की रस्त्याची परिस्थिती सध्या काय आहे. MH माझाच्या माध्यमातून पालखी महामार्गातील सगळे खड्डे आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार असतो. खड्ड्यात गेला रस्ता असं एक विशेष सदर आम्ही या माध्यमातून चालू करतोय. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय की जो खड्डे आहेत ते किती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यांमध्ये अक्षरशः गाड्या आदळून मोठ्या प्रमाणात अनेक वाहनं पडतायत सुद्धा, की खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात धोक्याचीही शक्यता आहे. प्रशासनानं लवकरात लवकर काळजी घेऊन हा खड्डा बुजवला पाहिजे. आणि या खड्ड्यामध्ये अनेक जणांच्या गाड्या सुद्धा आदळत आहेत. खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गाड्या आदळून नुकसान होत आहे. मोठ्या अपघाताची शक्यताही या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्ही पाठीमागं पाहू शकता की मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे आता प्रशासनाला असं म्हणावं लागेल की आता तरी जागे व्हा आणि खड्ड्यात गेलेला रस्ता दुरुस्त करा. मोठ्या प्रमाणात आपण निधी देत आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामं करताय, परंतु अशा पद्धतीने जर खड्डे पडले तर अपघाताला निमंत्रण या ठिकाणी नक्कीच दिलं जाऊ शकतं.